चला मग आपल्याला काय समजून घ्यायचंय? सूत्रे. सूत्रे सूत्रे जे आहेत ते कशासाठी कामाचे आहेत माहिती का? क्षेत्रफळ काढण्यासाठी. हा, क्षेत्रफळ, नेमकं फळ म्हटलं की आपल्याला खाण्याचे फ्रुट्स फळ आठवतं, परंतु क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या ठराविक, समजा आता आपला हा वर्ग आहे, या वर्गाने किती जागा व्यापलेली आहे, तर व्यापलेल्या जागेला क्षेत्रफळ असं म्हणायचंय. जसं तुम्हाला जर म्हटलं का रे तुमच्याकडे शेती किती आहे, मग तुम्ही सांगता सर एक एकर, दोन एकर, तीन एकर, एक आर, दोन आर, है ना? एक आर म्हणजे किती?
एक गुंठा.
एक गुंठा, बरोबर आहे. आणि मग चाळीस, हा
चाळीस गुंठे एक एकर.
चाळीस गुंठे तसं म्हणजे चाळीस गुंठ्याचं जर एक एकर होत असेल तर मग जे काही तुमचं चाळीस बाय चाळीस जो काही भाग आहे त्याचं एक एकर होतंय.
एक एकर.
तसंच मग क्षेत्रफळ म्हणजे काय, तर ठराविक जागेने किंवा एखाद्या पदार्थाने एखाद्या ठिकाणाची किंवा कशाची व्यापलेली जी जागा आहे त्या जागेला म्हणायचं क्षेत्र आणि फळ. क्षेत्रफळ आपल्याला गणितामध्ये क्षेत्रफळ करत असताना अनेक सूत्रे जे आहेत ते सूत्रे पाठच असणं गरजेचे आहे. अनेक सूत्रे गणित करत असताना सूत्रे पाठच असणं गरजेचे. सगळे सूत्र तोंडी पाठ म्हणजे तोंडी पाठच करणार आहे. तुम्हाला सकाळी दिलेलं ते पाठ करणार तुम्ही, ठीक आहे. सकाळी काय दिलं तुम्हाला?
I मी
सर्वनामे जे आठ आहे तिची प्रथमा, द्वितीया आणि षष्टीमध्ये काय कसं रूपांतर होतं ते ते पाठच करणार आहे. उद्या तुम्ही मला देणार आहात. त्याच्यानंतर हे जे काही क्षेत्रफळ आहे हे सर्व क्षेत्रफळ तुम्हाला पाठच करायचे, हे पण मला उद्या तुम्हाला द्यायचे आहेत. लक्षात येईल सगळ्यांच्या? बघा, तर या ठिकाणी चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे काय?
बाजू वर्ग.
बाजू वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजू वर्ग.
बाजू वर्ग.
ठीक आहे. तुम्हाला चौरसाचे क्षेत्रफळ बाजू वर्ग माहिती, तुम चौरस माहिती प्रत्येकाला, ठीक आहे. प्रत्येक चौरस जर काढला तर चौरसाला चार बाजू आहेत, एक दोन तीन चार. त्याच चारही बाजूचा जो काही वर्ग करू म्हणजेच बाजू वर्ग जे आपण घेतलं, बाजू वर्ग म्हणजेच दोन गुणिला दोन, बरोबर ना? त्याची बाजू किती, ही ही समोर समोर बाजू किती, इकडची इकडची बाजू, बाजू वर्ग. हे आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग.
वर्ग.
त्याच्यानंतर दुसरं आहे आयताचे क्षेत्रफळ, बरोबर आहे.
आयताचे क्षेत्रफळ.
यालाच आपण हा भाग इकडे थोडासा लंबा वाढवला म्हणजे हा काय होऊन जातो?
आयत.
आयत, बरोबर आहे ना? मग या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ म्हणजेच काय? लांबी गुणिला रुंदी, बरोबर आहे.
लांबी गुणिला रुंदी.
आयताला या ह्या दोन लांबी आहेत, ही दिलेली ही आहे.
लांबी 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 गुणिला
ओके, लांबी गुणिला रुंदी. आणि आयतामध्ये समोरासमोरील बाजू या कशा असतात? सारख्या असतात. लक्षातच ठेवायचं इथे, आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? सारख्या असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला काटकोन करणाऱ्या बाजूचा गुणाकार. हे आपण गणित सोडवणार आहोत, सोडवताना या सूत्राचा वापर होणार आहे. एक द्वितीयांश गुणिला काटकोन करणाऱ्या बाजूचा गुणाकार. कशाचं आहे? काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ. डोळे बंद करून लगेच पाठच झाला पाहिजे. काटकोन त्रिकोणा क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला काटकोन करणाऱ्या बाजूचा गुणाकार. सूत्र पाठ म्हणजे पाठच झालं पाहिजे. ओके. त्याच्यानंतर त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला पाया गुणिला उंची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला पाया गुणिला उंची. पाठच पाहिजे. त्यानंतर समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे चारही भुज भुजा बाजू सारख्या असतील तर त्याचं क्षेत्रफळ काय आहे? पाया गुणिला उंची. त्याचं क्षेत्रफळ असेल पाया गुणिला उंची. त्याच्यानंतर समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समांतर भुज समभुज, या ठिकाणी समांतर भुज होते, सारख्या सारख्या अंतरावर होते, आणि समभुज म्हणजे सारख्या सगळ्या बाजू सारख्या असलेल्या आहे. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार. एक द्वितीयांश गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार. कशाचा आहे? समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार. पाठच पाहिजे. त्यानंतर समभुज चौकोनाची परिमिती, ठीक आहे, बरोबर चार गुणिला बाजू. समभुज चौकोनाची परिमिती बरोबर चार गुणिला बाजू. पाठच पाहिजे, पाठच पाहिजे. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर, ठीक आहे, एक द्वितीयांश गुणिला समांतर बाजूच्या लांबीची बेरीज गुणिला उंची. समांतर बाजूच्या लांबीची बेरीज गुणिला उंची. सूत्र पाठच पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला पाया गुणिला उंची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिला पाया गुणिला उंची. त्याच्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर Pi R square, pi आरचा वर्ग, पाय आरचा वर्ग. हा जो काही पाय आहे हे सूत्र आहे गणितामध्ये. पाय, पायाचं जर माप घेतलं तर बावीस अंश सात छेद असं त्याचं गणिताच्या वेळेस आपण मांडत असतो. गणित ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस म्हणजे या पायाचे जे काही माप असणार आहे ते असते बावीस अंश सात छेद असं असतंय. आणि याला जर बावीस अंश सात छेदाला बावीसला जर सातनं जर भागितलं तर त्याचा भाग क्रमांक असा असतो तीन पॉईंट एक चार तीन दोन वगैरे असं काही येतो. ठीक आहे. तर ह्या ह्या आर म्हणजे काय त्रिज्या ना, आर म्हणजे त्रिज्या, आर म्हणजे त्रिज्या. ओके. त्यानंतर इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. ओके. त्यानंतर वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ, इष्टिका चितीचे वक्र पृष्ठफळ बरोबर टू पाय आर एच, दोन गुणिला पाय, आणि काही नसलं तरी चिन्ह काय असतं, गुणाकाराचं चिन्ह असतं, लक्षात ठेवा. चला, म्हणजे दोन गुणिला पाय गुणिला आर गुणिला एच. पुन्हा इष्टिका चितीचे एकूण व पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ जर घेतलं हे एवढं तसं तसं येऊन जाते टू पाय आर एच कंसामध्ये, म्हणजे जिथं काही नाही म्हटलं तर गुणिला एच अधिक आर. ठीक आहे, एच म्हणजे हाईट, एच म्हणजे हाईट अधिक आर म्हणजे त्रिज्या. हे म्हणजे तुमच्या समजण्यासाठी लक्षात ठेवायचं हे सूत्र आहे, हे पाठच ठेवायचंय. हे पूर्ण म्हटलं पूर्ण पृष्ठफळ टू पाय आर एच कंसात एच अधिक आर. ठीक आहे, हे वक्र पृष्ठफळ आहे. त्यानंतर हा तर हे इथपर्यंत ही जी काही तेरा सूत्र आहेत ती तेरा सूत्र जवळपास क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आपली तोंडी पाठच असली पाहिजे आणि ती पाठच करायची, लिहून व्यवस्थित घ्यायची. ओके ओके.